नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Firay Chal Pavsat. गाण्याचं नाव आहे फिराय चल पावसात. तर हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत nitesh bundhe आणि Bhumi Tandel. लिरिक्स आहे आकाश बसवंत अक्की, सिंगर आहे यतीन वाडान आणि Sanjana Ravte. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे RK king. Dance group आहे मनीष कांबेरा, मयूर कांबेरा आणि वैभव मराडे. व्हिडिओग्राफी आहे Ashish Ganeshkar. Video poster editing आहे आकाश बसवंत अक्की. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आकाश बसवंत या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.